नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपलं बागामध्ये काम चालू आहे. जे भोजे आहे ते खुरपायचं, ते काम चालू होतं. दुपारच्या वेळेस घरी आलो. आता वाजले 3. थोडासा आराम केला आणि परत जायचं बागामध्ये. तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला तर दाखवेनच. हे बघा, मी आल्यानंतर पहिले इथली क्लिनिंग करून घेतली, सकाळी नव्हती केली. हे बघा, वासरी मस्त उभी. आणि मागच्या वेळेस खाली ना कांदे याच्यावरती टाकले होते वाळत मातीवरती, म्हणजे जे कोब आहे त्याच्यावरती, तर ते परत खालून खराब झाले होते. तर ह्यावेळेस कागद टाकलं. काही नाही, थोडेसेच गमिल्यावर खराब झाले होते, पण झाले होते, त्यामुळे मग यावेळेस कागद टाकला खाली. आणि हे बघा, इकडच्या साईडनी ना आज बोकडांना आहे ना शेडमध्ये मुक्त गोठ्यामध्ये सोडलं होतं, ओपन गोठ्यात. हे बघा, हा किती टम्म झालेला आहे. तर त्यांनी ती जाळी नाही बघा, इथून हा निघाला, तर त्या जाळीच्या खाली जाऊन आतमध्ये सोयाबीनच्या बाजूने गवत होतं, ते मस्त खात होते दोघं. आज त्यांना <laughs> सोडायची पण गरज नाही. हे बघा, हो सोडायचे तुम्हाला पण, तरी यांना सोडायचे 4-1 वाजता सोडू, अजून 3च वाजले. तर त्यांना दरवाजा उघडला, असं वाटलं की बाहेर सोडायलाच आली काय. खिलार नाही उठली, खिलारला माहिती अजून नाही सोडायचे. तर ती एक आतमधून तिचं वासरू बाहेर बांधलेलं आहे ना, त्यामुळे गागती. आणि हे दोघं मस्त चरून आले. आता तुम्हाला पण बाहेर नाही घेणार आहे. लगेच माझ्या मागे. तर चला आता तिकडं पण जायचंय मला. तर हे बघा, आपलं चाललंय बाग निंदायचं चालू आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आज हे काम पूर्ण होणार असं वाटतंय. सांगता नाही येत, 2-1 सऱ्या तरी राहतील. तर ते भरपूर लोक आहे की काढतील असं. हे बघा इकडे बाकीचे या इकडे. तर प्रत्येकाने एक एक गल्ली घेतलेली आहे. तर बाकी फक्त ह्या बाजूनी 2 आणि ह्या बाजूनी 2, 4 गल्ल्या बाकी राहिले. आणि आता वाजले 4:30. बघू आता पूर्ण तर होईल असं वाटतंच आहे. पण बाग कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण झाडं मोकळे झाल्यानंतर इतकं सुंदर वाटतंय बाग.
हे बघा, आज एकदम मनाला असं शांत शांत वाटतंय, कारण की सगळं काम पूर्ण झालं की मनाला शांती भेटते. तर आज हे काम पूर्ण झालेलं आहे. आणि कांद्याचं काम जे आहे ते पण चाळ संपल्यानंतरच पूर्ण होईल, त्याचं काही नाही, कारण की कांदी भरणं भरणं चालूच राहतं. तर ते काम ज्यावेळेस चाळ संपेल त्यावेळेसच होईल. आणि इकडे आपल्याला आता परत रोटरी मारून आणि परत पूर्ण रोटरी मारून त्याला फणून वगैरे आणि रोप टाकायचं आहे आपल्याला इथे. त्यासाठी आपण पूर्ण बाग क्लीन करून घेतलं आहे आता. आणि टोकरं पण बघा किती टोकरं लावल्यानंतर असं वेगळाच लुक आला आहे बागाला, एकदम मस्त वाटतंय. तर आपल्याकडे 7-8 माणसांची टोळी आणलेली होती, त्यांच्याकडून हे काम करून घेतलं. आम्ही दोघंच राहतो, त्यामुळे माणसांची कमी आहे, त्यामुळे तर आपण गाय धंदा जो आहे तो बंद केलेला आहे माणसांच्या कमीमुळे. तर हेच काम आपलं आता चालू होतं. आणि मी करत होते गवत गोळा. हे बघा, मी इथे एवढं गोळा केलं. तर जसं लावलं तसं 3 वेळेस मी एकटीने बाग क्लीन केला होता. 8-8 दिवस लागायचे बाग क्लीन करायला, पण मग केला होता तीन वेळेस केला जसं बाग लावला तेव्हापासून. पण ह्यावेळेस गवत थोडं जास्त झालं होतं. पाऊस तण <laughs> ह्यावेळेस तणपोशा पाऊस आहे, त्यामुळे सगळीकडेच असणार आहे, मला तरी असं वाटतंय. पाऊस सगळीकडेच आहे यंदा, त्यामुळे गवत हे सगळीकडेच आहे. आणि बागामध्ये ना आपण जे शेणखत टाकलेलं आहे ना त्यामुळे गवत आहे. हे बघा, मी इकडे पण गवत गोळा केलं, ते तिकडे पण केलंय. तर बघू आता एवढं गवत न्यायला कसं तरी प्रयत्न करून नेऊच. इकडे 2 बच्चे आहेत त्यांच्यावाले मोबाईल बघताय, मला मी दाखवते. दोघांना एकच मोबाईल दिलेला आहे, त्यामुळे असे एकावर एक म्हणून मोबाईल बघताय, लक्ष पण नाही त्यांचं. तर शेतात रडायला लागले होते, त्यामुळे त्यांची मम्मी <laughs> त्यांनी त्यांना मोबाईल दिला. तर चला मी आता पटपट गवत गोळा करून घेऊ, न्यायला ट्रॅक्टर वगैरे आणतीलच ते, बघू आता काय होतं ते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आजचं वातावरण इतकं मस्त आहे. हे बघा, पाऊस नाही आहे, पाऊस उघडलाय. आज सकाळपासून पाऊस नाहीच आहे.
तर हे बघा झालंय सगळं बाग काढून. वाटत नव्हतं होईल पूर्ण, पण झालंय आता. इकडची जी साईड आहे तोच राहिलाय. कडाची जे बांधाची जी साईड एकच गल्ली राहिली. तर ट्रॅक्टर आणला यांनी गवत जमा करून न्यायला. तर हे बघा इकडचे जे मुलं आहे ते करताय गवत गोळा, त्यांच्यासोबत हे पण करताय, मी पण करते. आणि इकडे हे काढताय पूर्ण गवत. तर ट्रॅक्टर असं फिरून आणि तिकडे तसं निघेल. तर वातावरण झालंय पावसाचं, आहे बघा काळे बादल निघाले. तर पावसाचं वातावरण झालंय, इकडे पाऊस चालू आहे या साईडला. तर लवकर लवकर कामावरून गार हवा सुटली. हे बघ झाड मस्त डोलत आहे. तर गार हवा सुटली, त्यामुळे आता पटापट कामावरून आम्हाला घरी जायचं आहे. अजून घरचं गायांचं काम पण बाकी आहे. तर आज गायांना गवत असल्यामुळे काय चारा काढायची गरज नाही आहे. तर हे बघा हे दोघं पण तिकडनं इकडं आले परत मोबाईल बघायला. तर इकडचं झालंय आता काढून सगळं.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर हे बघा, आपला जो बाग निंदायचा होता तो कंप्लीट झाला आहे आणि जे गवत वगैरे होतं आपण बागातून बाहेर काढतोय. आणि आता इथं आपल्याला उन्हाळा कांद्याचं जे रोप आहे ते टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मध्ये त्या रोपाला औषध वगैरे किंवा ते बाया लावून काढून घेणं म्हणजे तेवढंच पुढचं गबळ कमी होतं. आणि एका दादाची कमेंट होती का म्हणजे किती बाय कितीवर आहे मधलं अंतर किती, तर मधलं जे अंतर आहे ते आपलं दोन्ही झाडांचे मधलं 7 फूट आहे आणि सरी जी आहे ती 12 फूट आहे. आपलं सिंगल खोड पद्धतीचं आपण ते हे केलं आहे, त्याच्यामुळं मधलं डबल खोड असलं तर मधलं अंतर वाढतं आणि अंतर मधलं कमी असल्यामुळं आपली झाडं पण जास्त बसली. एकरी 530 झाडं बसली. त्याच्यामुळं आता जी कटिंग आहे ती खूप महत्त्वाची आहे, सिंगल खोड कटिंग. तर ज्यावेळेस आपण ती कटिंग करू त्यावेळेस पण तुम्हाला दाखवेल मी. एक 3-3.5 फुटापासून पर्यंत झाड सिंगल खोडावर आणि तिथून पुढं झाडाचा जो विस्तार आहे तो त्याच्यावरती राहणार आहे. तर हे बघा झाडं खूप चांगल्या पद्धतीने सेट झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले 530चे 530 झाडं पूर्णपणे आहे आणि एकसारखी, म्हणजे एक पण झाड असं कमी जास्त किंवा लेट लावलेलं आहे किंवा असं काहीच नाही, सगळे झाडं एकसारखे. त्याच्यामुळं जे पुढचे काम आहे ते करायला पण सोपं जातं आणि फळं ज्यावेळेस येतात त्यावेळेस सगळे सरसकट येणार आहे. आपण त्या गोष्टीकडे चांगलं लक्ष दिलं का झाडांना एकसारखं हे केलं. हे बघा पूर्णपणे आता बांबू वगैरे लावल्यामुळं ते दिसतं पण म्हणजे खूप छान पद्धतीने. तर
तसं लुकच एकदम
अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. काल पण मी बोललो व्हिडिओमध्ये, थोडं वेगवेगळे प्रयोग करीत चाला. ज्याचं मार्केटमध्ये डिमांड कमी आहे, मागणी जास्त आहे, डिमांड म्हणजे मागणी जास्त आहे पण पुरवठा कमी, असे व्यवसाय थोडे थोडे प्रमाणात आपल्याला वाढीव चालायचे, जेणेकरून नक्कीच आपला त्याचा फायदा होणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण बाग आता सेट केला. कुठल्याही प्रकारची काही माहिती नव्हती, सुरुवात केली, हळूहळू माहिती होत गेलं आणि त्या पद्धतीने आता चालू आहे. आता एक 4.5 ते 5 महिने कंप्लीट झाली बागाला. आता इथून पुढे ज्यावेळेस आपण कटिंग, आता जेवढा वाढायचा होता, जे जमिनीतली ताकद होती, कारण बाकीचं काय आपण अजून त्याला काही दिलं नाही, फक्त गावठी खत दिलं होतं आणि त्या जमिनीच्या ताकदीवर आता जेवढं झाड व्हायचं होतं तेवढं झालं. आता याच्यानंतर ज्यावेळेस कटिंग करू तिथून पुढं मग आता त्याला जे पाहिजे ते आपण चालू करू, जेणेकरून मग पुढचे जे फुटवे ते चांगले होतील आणि त्यांना ताकद पण चांगली राहील. हे बघा, आता गवत पण काढून घेतलं आहे पूर्ण आणि जे होतं बागातलं ते पण कमी केलं आहे. चला तर असेच माहिती देत राहू बागाविषयी, त्याच्यानंतर आपल्या शेळी पालनाविषयी आणि आपल्या बाकीचे शेतीचे काही जर बदल असले तर ते पण तुम्हाला सांगत चालू.
वातावरण तर झालंय पण त्यात ऊन पण पडलंय आणि ट्रॅक्टर एकदम मस्त चाललंय याच्यामधून. हे बघा, एवढं अंतर आहे आपलं ट्रॅक्टर चालतो एवढा, तो पण मोठा ट्रॅक्टर आहे. वातावरण बघा कसं दिसतंय मस्त. एवढं गवत जे आहे ते आम्ही गोळा करून ठेवलेले आहे. ये क्यों नहीं निकाला? मुंगे नाही हो आता. मुंगे इथं आहे ना मुंग्यांचं वारुळ आहे. खराब असलेलं गवत जे आहे ते बांधावर पण टाकून देतोय. जे हे आहे, हे जे गवत आहे ते परत लटकतं, त्यामुळे याला बांधावरती टाकायचं.